दुसऱ्यांदा वास्को the gamma जेव्हा भारताच्या किनारपट्टीवरती उतरला तेव्हा त्याच्या जहाजातून फक्त व्यापारी उतरले नाहीत, फक्त फौज उतरली नाहीत, तर उतरले अत्यंत क्रूर आणि धर्मांध असे पादरी. पोर्तुगलच्या राजावर आणि त्याच्या राजकारणावर या ख्रिस्ती पादरींचा भरपूर मोठा प्रभाव होता. तो अत्यंत कर्मठ आणि धर्मवेडा होता. या लोकांनी इथे फक्त आपले राजकारण करून सत्ता प्रस्थापित केली नाही, आपला व्यापार वाढवला नाही, तर आपल्या धर्मप्रसारालाही सुरुवात केली. या पोर्तुगीज धर्मांध पादऱ्यांनी ख्रिस्ती धर्माच्या प्रसारासाठी स्थानिक लोकांवरती अमानुष अत्याचार सुरू केले. येथील देवळे आणि मशिदी पाडण्यास सुरुवात केली आणि आपली चर्च बांधली. यावेळी सुप्रसिद्ध सेंट झेवियर हाही गोव्यात आला होता आणि त्यानंतर पाठवापाठवी सर्रास सुरुवात झाली. यशवंत केळकर आपल्या पुस्तकात गोवा इन्क्विझिशनचा उल्लेख करतात. हे सांगताना पिसुर्लेकरांनी यावर केलेल्या अभ्यासाचे संदर्भही देतात. या पोर्तुगीज राज्यकर्त्यांनी आपल्या धर्मांध पादरींच्या सल्ल्याने ख्रिस्ती धर्म प्रसारासाठी येथील जनतेवरती अत्याचार करण्यास सुरू केले. येथील धार्मिक स्थळे उद्ध्वस्त करण्यास सुरू केले. पोर्तुगलच्या राजाचे सक्त फरमान निघाले की गोव्यातील इतर धर्म नष्ट करा, सारी देवळे मशिदे पाडून टाका. ब्राह्मणवादी हिंदूंच्या उत्सवाला मनाई करण्यात आली आणि हुकूम मोडणाऱ्यास कडक शासन करण्यात येत असे. पंधराशे अठ्ठेचाळीस साली फिरंगी पादऱ्यांनी गोव्यातील हिंदूंचे सारे धर्मग्रंथ जप्त करून ते जाहीररित्या जाळून टाकले. पंधराशे सत्तावन्न साली हिंदूंना सरकारी नोकऱ्यातून हाकलून देण्यात आले. फक्त ख्रिस्ती लोकांना या नोकऱ्या देण्यात आल्या. साष्टी आणि वसई याला अपवाद नव्हती. एकट्या वसईत पंधराशे सत्तावन्नपर्यंत नऊ हजार चारशे लोकांना सक्तीने बॅप्टिझम देण्यात आले. कान्हेरी आणि मंडपेश्वरच्या लेण्याही याच लोकांनी तोडल्या.